जिल्ह्यातल्या या साहित्यिक उत्सवाच्या मध्ये सहभागी असणाऱ्या आणि ते सहभागी होण्यासाठी शासनाच्या वतीने ग्रंथोत्सव आयोजित करण्यामध्ये जिल्हा ग्रंथालय अधिकारी राजेश पाटीलजी आणि त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी यांचा जो प्रयत्न आहे त्याला मिळालेला प्रतिसाद निश्चितच आनंददायी आहे. आणि कालपासूनच्या इथल्या कार्यक्रमांमध्ये मला जे दिसतंय की साहित्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य वेगवेगळ्या स्तरावर आणि वेगवेगळ्या भाग पद्धतीने व्यक्त झालेलं, प्रकाशित झालेलं असं पुस्तकं साहित्य या ठिकाणच्या वेगवेगळ्या स्टॉल्सवर उपलब्ध आहे. ते चालणं, ते बघणं आणि त्यामध्ये काय म्हटलंय हे किमान समजून घेण्याचा प्रयत्न करणं हा देखील एक वेगळा आनंद आहे. कारण आम्ही मी ज्या अंधश्रद्धा नियमाच्या चळवळीतनं कार्यरत आहे गेली पस्तीस वर्ष आणि महाराष्ट्रात फिरत असतो, संघटनेच्या महा फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या सोबत विविध आयोजन करत असतो. त्यामध्ये हे नेहमी सांगावं लागतं, कार्यकर्त्यांनाही सांगावं लागतं की वाचाल तर वाचाल. आपण वाचलं, आपण समजून घेतलं, आपण जाणून घेतलं, नवनवीन माहिती, नवीन नवीन ज्ञान हे माहिती करून घेणं हे आपण माणूस म्हणून समृद्ध होण्याची एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया करण्यासाठी म्हणून आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी मार्फत हा ग्रंथोत्सवाचं आयोजन होतं आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे होतं. त्या त्या ठिकाणी अशा स्वरूपाचा त्याला जो प्रतिसाद बुलढाणा जिल्ह्यातल्या आहे तो निश्चितच प्रेरणादायी आहे. ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने हा दोन दिवसाच्या आयोजनाचा समारोप करताना मला या निमित्ताने दोनच मुद्दे आपल्याशी मी वेळेच्या मर्यादेमध्ये मांडतो आणि थांबेन. एक तर मला मी जे म्हटलं की वाचाल तर वाचाल हे लिखित स्वरूपाचं विचार साहित्य उपलब्ध व्हायला लागलं जगामध्ये तेव्हापासून, त्याच्या आधी मुखोद्गत स्वरूपात पिढ्यानपिढ्या लोकांपर्यंत ज्ञान प्रसारित केलं जात होतं आणि त्यासाठी वेगवेगळी माध्यमं, प्रवचन असेल, वेगवेगळ्या कला प्रकार असेल ह्या होत्या, पण त्याला प्रसाराला मर्यादा असायच्या. समोर असणाऱ्या श्रोतृवर्गापर्यंतच तो पोचवणं कलावंताला आणि मांडणाऱ्या प्रवचनकार कीर्तनकाराला शक्य असायचं. पण जेव्हापासून छपाई व्हायला लागली तेव्हापासून मोठ्या प्रमाणात ते प्रबोधन मल्टिपल झालं, द्विगुणित झालं आणि जगात कुणालाही ते उपलब्ध होऊ शकेल अशी संधी त्यामध्ये निर्माण झाली. म्हणून आजही जरी आज इलेक्ट्रॉनिक्स मीडिया किंवा माध्यम इतर जी काही तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचा भाग म्हणून आपल्याला उपलब्ध झाली, हातामध्ये मोबाईल आहे त्यामुळे त्या मोबाईलवर सगळं उपलब्ध असलं तरीही मला असं म्हणायचं की पुस्तकं छापणं, लिहिणं, छापणं आणि वितरित करणं यात आणि ती विकत घेणं आणि विकत घेऊन वाचणं यातनं मिळणारं समाधान आणि आनंद वेगळा आहे, विरळ आहे. ज्यावेळेला आपण पुस्तक घेऊन वाचतो त्यावेळेला आपण स्वतः एकांत एकांतात असतो. आपण त्या पुस्तकातल्या व्यक्त झालेल्या भावभावना, विचार, मतं याची हे समजून घेण्यासाठी त्याच्याशी तादात्म्य पावण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातनं आपला एक आपल्या दैनंदिन जीवनातले ताणतणाव, अडचणी, आव्हानं, कडू वाईट प्रसंग या सगळ्यापासून अलिप्त होऊन आपण एकांतात त्या पुस्तकाचा आनंद घेत असतो. त्या पुस्तकात व्यक्त झालेल्या स-, सगळ्या विचाराचा आपण आढावा घेत असतो. त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे एक विरंगुळाही मिळतो, प्रबोधनही होतं, विचार प्रवर्तन त्यातनं व्हायला मदत होते आणि पुस्तक हे निश्चितपणे आपल्याला मार्गदर्शन देत असतं. म्हणून पुस्तक हा आपला जवळचा मित्र आहे, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. म्हणून पुस्तकाच्या बद्दलचं महत्त्व, वाचन संस्कृतीला बढावा मिळावा यासाठी या ग्रंथोत्सवासारख्या आयोजनांचा उपयोग निश्चितपणे व्हायला पाहिजे. दिसते की आज जी माझी किंवा तुमची पिढी जी तिशी चाळीशीच्या वरची आहे आणि साठी सत्तरी ऐंशी पर्यंतची आहे, याच्या अलीकडचा समूह जो आहे समाजातला युवा, बाल आणि कुमार, याला या स्वरूपाच्या गोष्टींचं महत्त्व सांभाळ पोचवणं आणि पटवणं हे आजच्या परिस्थितीमध्ये आव्हानात्मक आहे आणि त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे शासनाने आणि इतर देखील साहित्यिक क्षेत्रातल्या घटकांनी, प्रकाशक असतील, वा लेखक असतील, वाचक असतील, यांनी करण्याची गरज आहे. कारण ती पिढी वाचन संस्कृतीतनं संपर्कात आली आणि घडली तर निश्चितपणे त्यांना त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं मदत होणार आहे, मार्गदर्शन मिळणार. हे एका बाजूला वाचनाचं महत्त्व, वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठीचा पुढाकार आणि प्रयत्न, पण दुसऱ्या बाजूला माझ्यासारख्या सार्वजनिक जीवनात, सामाजिक जीवनात सक्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना पुस्तकं ही निश्चितपणे मदतीची ठरली आहेत. अनेकदा अनेक घटनांमध्ये माहिती घेण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी आणि त्याच्या पुढे त्याबद्दलचा दृष्टिकोन विकसित करण्यासाठी पुस्तकांच्या मधले असलेले उपलब्ध असणारे संदर्भ, माहिती ही निश्चितपणे पूरक करत असते. ती पुरेशी असते असं नाही, ती कालसुसंगत असते असं नाही, ती इतिहासातल्या घडून गेलेल्या काळाबद्दलची भाष्य करणारी असते, त्याचं विश्लेषण करणारी असते, त्याच्याबद्दलचे काही आडाखे मांडणारी असते. पण तरीही ज्याला इतिहास माहिती आहे, ज्याला आपली पूर्वपीठिका नीट समजून घेता येते, तोच वर्तमान घडवू शकतो आणि तोच भवितव्य साकारू शकतो. म्हणून समाजाचं वर्तमान दुरुस्त करण्यासाठी आणि भवितव्य अधिक उज्ज्वल करण्यासाठी पुस्तकं, साहित्य विविध प्रकारचं हे निश्चितपणे उपयोगी ठरणारी गोष्ट आहे. त्यामुळे आम आमच्यासारख्या विचार तर करा असं सांगणाऱ्या, प्रश्न विचारा असं आवाहन करणाऱ्या, तपासा चिकित्सा करा असा आग्रह धरणाऱ्या च विचार चळवळीतल्या कार्यकर्त्यांना पण साहित्याचा उपयोग, साहित्य व्यक्त असणाऱ्या पुस्तकांचा महत्त्व निश्चितपणे आहे. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विज्ञान प्रचार प्रसार करण्याच्या कामामध्ये देखील अंधश्रद्धा निर्मूलनाचं आणि विज्ञान विषयक, वैज्ञानिक दृष्टिकोन विषयक साहित्य समाजामध्ये गेलं पाहिजे असा एक प्रयत्न केला गेला आणि जगभरामध्ये विज्ञान विषयक साहित्य मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे पूर्वीच्या काळात, गेल्या दशका शतकामध्ये, आणि आता देखील नवीन पिढीतली लोक विज्ञान विषयक ज्ञान आपल्या आपल्या माध्यमातून साहित्य पुस्तक स्वरूपात प्रकाशित करतायत. मराठीमध्ये देखील एकूण साहित्यातले विविध प्रवाह, विचार प्रवाह जे मानले जातात त्याच्यामध्ये विज्ञान आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संदर्भातलं पुस्तक आणि साहित्य आज मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. म्हणजे त्याबद्दलची एक प्रॉमिनंट काही लेखक आणि विविध प्रकारची साहित्य प्रकार हाताळणारे, त्यामधनं मांडणी करणारे आजही लेखक कार्यरत आहेत. त्यामधली काही दोन चार नावं तर आपल्याला माहिती आहे. डॉक्टर जयंत नारळीकरांसारखं जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ म्हणून, आणि त्यांची या स्वरूपाच्या काही विज्ञान गोष्टी आणि बालकुमारांना आवाहन करणाऱ्या विज्ञानाची गोडी निर्माण करणारी पुस्तकं जशी आहेत तशी बाळ फोंडके आणि यांच्यासारखे अनेक लेखक आजही लिखाण करतायत. आणि त्यानंतरच्या पिढीतले देखील आमच्यासारख्या सोबत काम करणारे सहकारी देखील विज्ञान आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतायत. त्यामुळे आम्ही तर जे काही नियतकालिक काढतो अंधश्रद्धा निर्मूलनाचं, त्याच्यामधनं दर महिन्याला अशा स्वरूपाच्या गोष्टी ज्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या, ज्यामध्ये चमत्काराला आव्हान, बाबाबुवा भांडाफोड आणि विज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक चमत्कारामागचं विज्ञान काय आहे हे सगळं आणि वेगवेगळ्या प्रकारे आज लोकांना श्रद्धेच्या नावाच्या पलीकडे इतर फसवणुकीचे प्रकार जे आरोग्य क्षेत्राच्या संबंधातलं असेल किंवा विज्ञानाच्या संकल्पना वापरून फसवणूक करण्याचं असेल, ज्याला सुडो सायन्स म्हणतात, छद्मविज्ञान म्हणतात, या सगळ्याबद्दल लोकांना जागरूक करावं, लोकांना त्याबद्दल अवेअर करून त्यामधनं होणाऱ्या फसवणुकीपासून त्यांना परावृत्त करावं यासाठी त्यांना प्रबोधित करण्याचं साहित्य देखील मोठ्या प्रमाणात निर्माण केलं जातं, प्रसारित करायचा प्रयत्न होतो. पण याला निश्चितपणे मर्यादा मर्यादा आमच्यासारख्या चळवळी ज्या लोक आधारावर आहेत, लोकसहभागाने चालतात, त्याला निश्चित मर्यादा आहे. म्हणून शासन प्रशासन जे भारतीय संविधानात व्यक्त झालेल्या भूमिकेशी सुसंगत असं जर काम करायला लागलं, भारतीय संविधान आपल्याला सांगतं की वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्या जगण्याचा आधार असला पाहिजे, ती जीवनशैली व्हायला पाहिजे. म्हणजे त्यामध्ये संविधानामध्ये असं व्यक्त झालं, it is the duty of every citizen to promote scientific temperament, spirit of inquiry and humanism. म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे की मी वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार करेल, जगेल, माझ्या आयुष्यातले निर्णय घेईल आणि स्पिरिट ऑफ इन्क्वायरी म्हणजे चिकित्सा, प्रश्न विचारणं, तपासणं याला बढावा देईल या आणि त्यासोबत मानवतावादाचा प्रचार प्रसार करेल, मानव धर्माचा मी अंगीकार करेल आणि प्रसार करेल. हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य असं संविधानाने आपल्याला सांगितलंय. पण हे सांगून लोकांना आठवण करून द्यावे लागते आणि ते करण्यासाठी म्हणून अशा स्वरूपाचे साहित्य, विविध स्वरूपाचं साहित्य, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं साहित्य केवळ वैचारिक नाहीये. आमच्या अनेक सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाच्या कला कलेच्या माध्यमातून हे विचार व्यक्त करणाऱ्या, जसं गाडगेबाबांचं कीर्तन असायचं, ते एका बाजूला मनोरंजन, भक्ती, त्याच वेळेला प्रबोधन, अंधश्रद्धेच्या अनेक गोष्टींबद्दलचे आसुडो त्यांनी ओढलेले आहेत. किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारख्यांचा मोठा वारसा जो लाभलेला आहे, त्यांच्यासारख्यांच्या मांडणीमध्ये देखील जे काही विचार व्यक्त होतात. म्हणजे आपल्याकडे असणाऱ्या भक्ती परंपरेतला सगळा जो विचार वारसा संतांचा आणि समाजसुधारकांचा महाराष्ट्राला लाभला आहे, जो दीडशे वर्षाचा आधुनिक समाजसुधारकांचा वारसा आहे आणि त्याच्या आधीचा साडेसातशे वर्षांचा संत संतांच्या एकूण मानदेयाचा वारसा आहे, हा मानवता धर्माचा आहे. तो आजच्या पिढीपर्यंत आला कसा? तो निश्चितच पुस्तकांच्या माध्यमातून, विविध धार्मिक ग्रंथांच्या माध्यमातून आला आहे. त्या काळात ते मुखोद्गत पद्धतीने पुढच्या पिढीला सांगितलं जात होतं, नंतरच्या काळात त्याचं लिखित रूप आलं आणि आता ते छापील स्वरूपात आपल्याला उपलब्ध असतं. आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम या स्वरूपाच्या प्रकाशनातनं, साहित्यातनं, ग्रंथातनं झालेलं आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व आहे. आपल्याला आपला इतिहास, माणसाला, प्रत्येक माणसाला आपल्या मनामध्ये आयुष्याच्या एका टप्प्यावर असं वाटायला लागतं की अरे मी माझ्या आयुष्यात माझ्या परीने जे जे काही केलं, पण आपल्या स्वतःचा शोध आपल्याला घ्यावासा वाटतो. मी कुठून आलो, माझं ओरिजिन काय, माझं पूर्वज काय करत होते, मला जे काही आज मिळालं त्याच्यामध्ये माझ्या कुणाकुणाचा काय काय संदर्भ आहे, अशा स्वरूपाचं शोधण्याची एक गरज, इच्छा प्रत्येक माणसाला वाटत असते. आणि मग त्यातनं तो आपली वंशावळ माहिती घेतो, भाटांकडनं त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. पण हे पुरेसं नाही. मला वाटतं की मी म्हणून मी म्हटलं आधी की इतिहास आपण आपला, आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा, आपल्या समूहाचा, आपल्या देशाचा, आपल्या राष्ट्राच्या आणि एकूण मानवतेचा जर आपण नीट समजून घेऊ शकलो आणि त्याचं कालसुसंगत आजच्या काळाच्या कसोटीवर त्याचं जर आपण नीट आकलन करून घेऊ शकलो तर आपण नीट वर्तमान घडवू शकू आणि आपलं भवितव्य अधिक उज्ज्वल करू शकतो. असं आपलं मानवतावादी धर्माचं भवितव्य, मानवीय समाजाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आपल्या सगळ्यांना या ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने प्रेरणा मिळावी आणि ते करण्यासाठी आपण सगळ्या साहित्यकारांनी, प्रकाशकांनी, वितरकांनी, शासन यंत्रणेतल्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जो यासाठीचा पुढाकार घेतला आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्याला सदिच्छा देतो आणि थांबतो. जिंदाबाद. जय महाराष्ट्र.